नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीस डिसेंबर सायंकाळचे साधारणतः साडेपाच वाजता आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम थंडीचं बोलायचं झालं तर गेल्या काही दिवसांच्या तुलनेत तापमानात हलकासा गारवा वाढलेला आहे. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्र असेल, तापमानात हळूहळू घट होते, पण अजूनही सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर तापमान अजूनही सरासरीहून बऱ्याचपैकी जास्त प्रमाणात पाहायला मिळते. आणि याचं कारण आहे बंगालच्या उपसागरातून येणारे हे बाष्पयुक्त वारे आहेत. हे वारे जोपर्यंत बदलत नाहीत तोपर्यंत खूप कडाक्याची थंडी नाही, मात्र हळूहळू थंडीत वाढ होणे अपेक्षा आहे. आणि इकडे उत्तरेकडे उत्तर भारताकडे हे धुकं आपल्याला पाहायला मिळते, उत्तर प्रदेशपासून ते पंजाब, हरियाणाच्या बऱ्याचशा भागापर्यंत, बिहारपर्यंत, आणि यामुळे या ठिकाणचं दिवसाचं तापमान हे घटलेलं आहे. बाकी राज्यात जर आपण पाहिलं तर राज्यात ढगाळलेलं वातावरण आहे. मग तो मध्य महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल की विदर्भ, ढगाळलेलं वातावरण आहे किंवा उत्तर कोकणातही काही अंशी ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळतंय. पण या ढगाळलेल्या हवामानातून विशेष काही पाऊस अपेक्षित नाही. हवामान मुख्यत्वे कोरडे राहील आणि उद्यासुद्धा राज्यात कुठेही पावसाची शक्यता नाही. त्यानंतर जर आपण धोक्याचा अंदाज पाहिला तर उद्या राज्यात खास करून मध्य महाराष्ट्रात नाशिकच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा उत्तर मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये धोके हे आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. इकडे पुणे साताऱ्यापर्यंत सुद्धा, तसेच अमरावतीच्या अतिउत्तरेकडील भागांकडे सुद्धा धोक्याची शक्यता ही दिसते. तापमानाचं बोलायचं झालं तापमान थोडंसं विदर्भाकडे कमी होण्याचा अंदाज आहे. भंडारा गोंदियाच्या आसपास तापमान चौदा अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळेल, की राज्यात त्या ठिकाणी बऱ्यापैकी थंडी राहील. विदर्भात इतर ठिकाणी सोळा ते अठरा अंश सेल्सिअस, उत्तर महाराष्ट्र सोळा ते अठरा, उत्तर मराठवाडा सोळा ते अठरा, दक्षिण मध्य महाराष्ट्र या ठिकाणी अठरा अंश सेल्सिअसच्या आसपास, तर अतिदक्षिणेकडे गेलात तर थोडंसं एकोणीस वीस अंश सेल्सिअस, कोकण किनारपट्टीला वीस अंश सेल्सिअसच्या आसपास आणि किनारपट्टीपासून दूर अठरा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान राहण्याची शक्यता आहे. तापमानात येत्या दिवसात अजूनही अजून थोडीशी घट अपेक्षित आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.